नमस्कार. एकतेतून Sutar समाजाचा उदय. माझ्या Sutar बांधवांना जय Vishwakarma, जय शिवराय, जय शंभूराजे, जय संविधान, भारत माता की जय. मी हरीश मीना अनिल रोकडे उर्फ दाऊ आपल्या समाजासाठी एकत्र येण्यासाठी सर्वांना निवेदन. आपला Sutar समाज हा मेहनती, प्रामाणिक आणि कुशल असूनही मागे राहतोय. शासनात भरपूर योजना आहेत, जसं की भोजलिंग काका Sutar, पण ते आपल्या लोकांपर्यंत पोहोचलेल्या नाही. जोपर्यंत आपण एकत्र येत नाही तोपर्यंत योजना आपल्या लोकांपर्यंत पोहोचणार नाही. एक माझं उद्दिष्ट आपल्या समाजातील लोकांना एकत्र आणणे, युवा संघटना Sutar समाजातील लोकांच्या समस्या जाणून घेणे व त्यावर उपाय काढणे, तरुणांना एकत्र करून रोजगार, व्यवसाय, शिक्षण व शैक्षणिक स्पर्धे परीक्षेत मार्गदर्शन करणे आणि समाजात प्रेरणा निर्माण करण्यासाठी यशस्वी व्यक्तीचा सन्मान करणे. जसं आता आपलं बोलणं झालं की काही Sutar जे योजना आहे ते आपल्या लोकांपर्यंत पोहोचलेल्या नाही. जोपर्यंत आपण एकत्र येत नाही तोपर्यंत त्या योजना काय पोहोचणार नाही, बरोबर. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपली जी ओळख आहे ती आपल्या समाजापर्यंत, बाकीच्या समाजापर्यंत पण पोहोचायला पाहिजे. जोपर्यंत आपण एकत्र येणार नाही तोपर्यंत आपला कोणताही समाज असो, कोणतीही व्यक्ती असो, शासन असो, आपल्याकडे ढुंकून सुद्धा पाहणार नाही. तर याच्यासाठी आपलं एकत्र येणं गरजेचं आहे. आपण एकत्र आलो तर आपल्या मुलांचं भविष्य घडू शकतो, आपला स्वतःचा नेता उभा करू शकतो आणि निवडणुकीत त्याला निवडून आणून त्यांना समाज कार्यासाठी आपण पुढे प्रोत्साहित करू शकतो, जेणेकरून आपला जे समाज आहे तो पुढे जाऊ शकेल. त्या संदर्भात मी निवेदन द्यायला आलेलो होतो. जय Vishwakarma. एकत्र येण्यासाठी आपण कसं एकत्र येऊ शकतो? आपण जर दर महिन्याला सामाजिक बैठक घेतली तर आपण ते लोकांच्या समस्या जाणून घेऊ शकतो, त्यावर उपाय काढू शकतो. उद्दिष्ट पहिले एवढंच आहे की जोपर्यंत आपण एकत्र येत नाही तोपर्यंत आपल्या समस्या काय ते माहिती राहणार नाही. सोबत हा भाऊ म्हटला की मला शिकायचंय पण माझ्याकडे पैसेच नाही तर काय करू शकेल, मग असं आपण एकामेकांना गायडन्स केलं तुम्ही आपण येणार नाही तोपर्यंत ते होऊ शकत नाही. तर माझं आता तुम्ही पण तुमचे आपलं अमृत व्यू अमृत सोशल ग्रुप आहे, त्याच्यामध्ये पाहिलेलं आहे की तुम्ही भरपूर अशा लोकांसाठी आयोजित केलेले होते कार्यक्रम.
अमृत Vishwakarma
Vishwakarma महापूजनासाठी आखरीचा तुम्ही तो कार्यक्रम आयोजित केलेला होता. तर मला असं आहे की तुम्ही पण कार्यकर्ते म्हणून समाजासाठी लढून राहिले तर तुम्ही पण तुमच्या काय भावना आहेत त्या व्यक्त करा आणि तुम्ही आपल्या फाउंडेशन तर्फे तुम्ही काय काय लोकांपर्यंत पोहोचत आहे, लोकांना कसं एकत्र करत आहे, त्याच्यासाठी पण तुम्ही तुमच्या भावना इथं स्पष्ट करावं लागेल.
Vishwakarma अरबी स्पर्धा
करावं.
किलो अमृत सोशल ग्रुप तर्फे आम्ही खूप अ, कार्यक्रम राबवतोय. सर्व समाज एकत्र यावा अशी आमची खूप खूप इच्छा आहे. प्रयत्न पण करतोय आम्ही आणि शंभर टक्के आम्ही यशस्वी पण होऊ ही आम्हाला गॅरंटी आहे. आणि समाजाने पण आम्हाला सहकार्य करावे या गोष्टीला.
माझं नाव खैरनार आणि आमचं एकच ध्येय आहे की आध्यात्मिक गोष्टी आमचं काम चालू आहे की समाजाला समाजाचा जो देव आहे डायरेक्ट तो देव त्यांना मिळायला पा- पाहिजे, त्यांना समजायला पाहिजे की आपला देव काय होता आणि देवाचं स्वरूप काय आहे, देवाने आतापर्यंत काय काय इतिहास घडवलेले आहे ते आतापर्यंत आम्ही कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकांना आम्ही समजवलेलं आहे. आणि ज्या गोष्टी आम्हाला नाही समजत होत्या त्या सुद्धा आम्हाला त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हालाही समजल्या, लोकांनाही समजल्या आहेत. आणि याच्या पुढे आमचा कार्यक्रम तसेच चालू राहतील, काही ना काही आमचं आध्यात्मिकच कार्यक्रम राहतील. राहिलं शासनाचं, शासनाचं काय असतं, गुपित कारभार असतात आणि ते काही त्यांच्यापर्यंत राहतात, ते समाजापर्यंत काही ते पोहोचू देत नाही. ह्या गोष्टी जर उजाडीत आणायच्या असतील तर समाजाचे जे काही नेते असतात ते नेते या गोष्टींमध्ये इंटरेस्ट घेत नाही, कारण की जिथं पैसा भेटतो तिथंच माणूस नेता होतो. आता समाजा म्हणजे गरीब तत्वापर्यंत या गोष्टी पोहोचत नाही. आणि याच्यासाठी आमचा बी धडपड भरपूर चालू आहे की आम्ही शासनामार्फत Vishwakarma जयंती म्हणा किंवा असं काही असं की शासकीय सुट्टी मिळावी, आमचा तो हा प्रयत्न चालू आहे. आणि पुढचं काम पण आता हे बोलतील तुम्हाला.
नमस्कार, प्रशांत शिव शिवचा एक छोटासा सदस्य आहे आणि जे पण कार्यकर्ते आहेत, शिव कार्यकर्ते आहेत. खूप खूप तुम्हाला मालेगावचा एक आध्यात्मिक सामाजिक आणि जो गेल्या सात वर्षापासून समाजात चांगल्या प्रकारे कामकाज आहे. समाजात अशा बऱ्याच उणीवा आहेत, जसं की तुम्ही आता सांगितलं एकत्रीकरण, सगळ्यात महत्वाचा मुद्दा एकत्रीकरण. एकजूट समाज, आपला समाज याच्यापूर्वी अधिक बळकट होता, पण तो एकजूट झाला नाही. बंधू भाऊंनी म्हणा मी स्वतः मोठा आहे, मी म्हणा मी स्वतः मोठा आहे, जसं आबा म्हणले मी स्वतः मोठा, याच्यातच आपण मागे राहिलो. मी मोठा आहे म्हणण्यापेक्षा आपण मोठे आहोत हा समाज आजपर्यंत कधीच म्हणला नाही. काही लोकांची कामं होत असतात, करत असतात ते सामाजिक कार्य, त्याच्यात खूप प्रत्येक समाजात होतो, म्हणून Sutar समाजात पण तसंच होतं. आता तुम्ही एक चांगली योजना आणली की एकत्रीकरण करून शासकीय योजनांचा फायदा घेणं, हा खूप मोठा उद्देश आहे तुमचा. तुमच्या या उद्देशाला शिवमुक्त ग्रुपच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. तुमच्या या उद्देशाला भगवंत Vishwakarma नक्कीच यश देईल अशी मी शिवमुक्त वतीने प्रार्थना करतो.
माझ्या अजून एक म्हणजे बघा, आता काय आपले जे खूप आपल्या समाजातील लोक मुलं आहेत, त्यांना शिकण्याची इच्छा आहे पण ते शिक्षण करू शकत नाही. आज पुण्यासारख्या शहरामध्ये जाऊन दहा ते पंधरा हजार रुपये खर्च लागतो साहेब, राहण्याचा राहण्याचा खाण्याचा, बरोबर. तीन ते साडेतीन चार हजार रुपये राहत लागतात, तीन चार हजार रुपये खाण्याचे लागतात, थोडाफार हजार दोन हजार रुपये. मी पुण्यात शिकायला होतो, मला मला माहिती की दहा ते पंधरा हजार रुपये लागले, बरोबर. पण आपले जे मुलं आहेत त्यांना शिकण्याची इच्छा आहे पण काही बॅकग्राऊंड नाही. सपोज जर आपण एकत्र आलो आणि सपोज आपण शासनापुढे जर एकत्र येऊन जर आपल्या समस्या मांडल्या तर आपल्या मुलांना जर हॉस्टेल निर्माण करून दिलं तर आपला किती खर्च वाचू शकतो. पण सर्व गोष्टींसाठी कसं आहे की जसं साहेब म्हटले की एक त्याच्यासाठी एकत्र येणं महत्वाचं आहे. आणि आपल्या आपल्या समाजामध्ये काय झालं की प्रत्येक जण, म्हणजे मी आता करायला गेलो तर लगेच दुसरा जण येईल, तो त्याच्या मार्गाने जाईल. पण एकच जर संघटना बनवली आणि त्या संघटनामध्ये जर विभाग केले तर तरच आपण पुढे जाऊ शकतो ना. प्रत्येक जण उठून अलग अलग जर संघटना मार्फत जर करायला गेलं तर प्रत्येकाचे विचार वगैरे अलग अलग होऊन जातील आणि तो आपण पुढे जाऊच नाही शकत. म्हणजे याच्यात काय झालं की मी पुढे जातोय तर दुसरा दुसऱ्या मार्गाने पाय खाली ओढायचा प्रयत्न करतो. तर त्याच्यासाठी आपण सर्वजण एकत्र येऊन आपण बैठका घेऊन, सामाजिक बैठका घेऊन एकत्र येणं हा पहिले आपण हा उद्देश एक करावा लागेल. एकत्र आल्यानंतरच पुढे काय करायचंय त्याच्यावर आपण मार्ग काढू शकतो. मला बोलायचं
समाज एकत्र आला पाहिजे, समाज एकत्र आला पाहिजे त्यासाठी मी ईश्वर शिरसाट, शिवाजीनगर, मालेगाव शहर. समाज सर्व समाज एकत्र आला पाहिजे त्यासाठी आम्ही धार्मिक विषयावरती चर्चा घेऊन असे छोटे मोठे कार्यक्रम करत असतो. जसं आता आम्ही Vishwakarma महापुराण कथा आयोजित केली होती, त्याचं कारण हे सगळे एकत्र आले पाहिजे. सगळे ग्रुप आमचे वेगवेगळे ग्रुप वगैरे, शाखा, मंडळ असे सर्व एकत्र आले पाहिजे. आम्ही त्याच विषयावर.
नमस्कार, जय Vishwakarma. मी संदीप राजेंद्र वाघ, राहणार श्रीरामनगर, मालेगाव. आपला समाज एक एकत्र न येणं हा मोठा दुर्भाग्य आहे आपल्या समाजाचं. त्यासाठी आम्ही जो शिवामृत सोशल ग्रुप आमचा जो सक्रिय राहतो कायम, आध्यात्मिक मार्गाला असो किंवा कुठल्याही गोष्टीला, सामाजिक असो, राजकीय असो, आम्ही समाजाला एकत्र करण्याचा खूप प्रयत्न करतो. पण काही समाजात काही लोकांना त्या गोष्टी आवडत नाही किंवा हे एकीकरण झालं तर आमचं वर्चस्व कमी होईल. पण मग तरी आमचे हा आमचे प्रयत्न चालूच राहतील समाजाला एक एकीकरण करण्यासाठी.
तुम्ही जसं मागच्या वेळेस ते आध्यात्मिक साठी तुम्ही आयोजन केलं होतं, हे फक्त मला असं वाटतं हे फक्त मालेगावमध्ये पुरेसं नसावं, हे आपण आपल्या पूर्ण महाराष्ट्र मध्ये पर्यंत पोहोचवायला हवं. त्याच्यासाठी माझं सजेशन असेल की आपण एक काय म्हणता युट्यूब चॅनल बनवा नाही तर काही बनवा आणि प्रत्येक समाजाला एकत्र करून प्रत्येकापर्यंत तुमचं जे आहे योगदान तुम्ही पोहोचवा. कारण की तुम्ही बघा आजकालचं जे आता युवा पिढी ना, ते धर्म वगैरे जास्त महत्व देत नाही.
जास्त महत्व
पण आपल्या युवा पिढींना समजायला पाहिजे की आपला जो देव आहे Vishwakarma देव, त्यांनी पूर्ण समाज घडवलेले, पूर्ण त्यांनी सृष्टी घडवलेली आहे, बरोबर.
सृष्टी.
तर आपला जो Vishwakarma देव आहे त्याचा प्रचार पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण देशापर्यंत हा व्हायलाच पाहिजे. नमस्कार, जय Vishwakarma, जय विश्व.